सर आले तर बरोबर साठ किलोमीटर फक्त हे गावरान खाण्यासाठी आणि साठ किलोमीटर यांचा परतीचा प्रवास आहे. एकशे वीस किलोमीटर यांनी अंतर पार केलं आहे फक्त आपलं एक गावरान टेस्ट करण्यासाठी. पुढची भाकरीची ताटं आपली गावरानची जी ऑर्डर होती ते आलेत आणि ताटं तयार झालेत. नमस्कार मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत आणि आपण चालू आहे वैरणीला. जाता जाता हे भात ठेवलं आहे आणि हे आपल्या एका भावकीवाल्यांचं मशीन, आपला गाडा होता म्हणून त्यांचे त्यांच्या वावरामध्ये आणून सोडलं आहे. भात मळणीचं मशीन आहे. तर हे आता हे सोडून जायचं आहे आपल्याला कोण्याला, जिथला आपला ऊस वगैरे गेला आहे ती वैरण आणायची आहे आणि त्यानंतर हॉटेल. मित्रांनो, आत्ताच हॉटेलमध्ये आलो आणि हॉटेलमध्ये आपल्याला हा दगड बघायला मिळाला. आता दगड तुम्हाला का दाखवतो, ते दगड अशासाठी दाखवतो की या दगडाने हॉटेलमध्ये केलेलं आहे थोडंसं नुकसान, ते म्हणजे हे इथे पुढच्या बाजूला विहीर काढायला चालू आहे आणि तिथून हा दगड सुरुंग वगैरे त्यांनी स्फोट केला, तर हा दगड आला आहे तिथून आणि हा एवढा पत्रा फोडून खाली पडला आहे. ते आता जागा मालकाला सांगितलं मी असं असं झालं आहे, पत्रा फुटलेला आहे. मग त्याचा त्यांचा विषय आहे, त्यांनी काय करायचं ते करतील. बाकी आता साफसफाई वगैरे करायची आहे. हे आता पत्रा जो पडला होता इथे, ही पत्र्याचं तुकडं वगैरे खाली पडल्यात, ते लुटून वगैरे घेऊया व्यवस्थित. आणि चिकन मागवायचं आहे, गावरान चिकन मागवायचं आहे आणि जेवणाला सुरुवात करायची आहे. हे आपलं बॉयलरचं चिकन आलं आहे, अजून गावरानचं चिकन यायचं आहे. ह्याला आता आलं लसूण पेस्ट लावलं आहे आणि हे मॅरिनेट करून ठेवलं आहे आपण थोडा वेळ, अर्धा तास. त्याच्यानंतर मसाले बाकी आहेत, अजून ते गावरानचं यायचं आहे. हे दोन्ही पण चुलीवर करायचा प्लॅन आहे आज. जर जास्त वेळ लागत असेल तर हे चिकन आपण गॅसवरती करणार आहोत आणि आपलं जे गावरान आहे ते नेहमीप्रमाणे चुलीवरती बनवायचं आहे.
जरा मोठं
काय झालं चिकनला?
जरा मोठे दिसायले.
मोठं पीस झाले. हे आपलं गावरानचं झालेलं आहे. आता हे बॉयलर चिकन आपण चुलीवरती शिजवून घेतोय.
जसं जाळ झाला गेली असं.
पावणे सात वाजलेत, बऱ्यापैकी अंधार पडला आहे आणि बाहेरच्या लाईट्स वगैरे ऑन केल्या, तंदूर पेटवला आहे. अजूनही रस्सा बाकी आहेत आपला, तांबडा आणि पांढरा रस्सा जो बॉयलरचा आहे तो. गावरानचं जेवण तयार झालं आहे. गावरानचं सुक्कं आणि आपलं जे रस्सा आहे गावरानचा ते जेवण दोन्ही चुलीवरचं तयार झालं आहे. आता हे चिकन बॉयलरचं शिजल्यानंतर तांबडा पांढरा रस्सा बनवायचा आपल्याला आणि हे चिकन पण आपण बनवूनच ठेवणार आहोत. आता आपल्याला पहिली ऑर्डर आली, फोन आला होता, गावरान चार थाळीची ऑर्डर आहे, पण त्या थाट ताटांना पाहिजे भाकरी. साडेसात वाजले संध्याकाळची, अजून पण चूल पेटते. आपला रस्सा फक्त बाकी होता तो होतोय.
जरा पुढे गेला का?
आजकाल आपल्या थाळीची सुरुवात होते ती गावरानच. आपले पहिले ऑर्डर आलेले आहे गावरान चिकन थाळी. एक रोटी झाले, एक रोटी भाजते झाले.
ठीक आहे. हे आहे भाकरीचं पीठ. आता हे भाकरीचं पीठ ठेवलं असं आपण, कारण हे मोजलं आपण म्हणजे किती ताटांचं होऊ शकतं. हे आहे आपल्याला चार ताटांची ऑर्डर आहे, ती भाकरी पाहिजे त्यांना. तरी थोडंसं कमी पडत होतं म्हणून आता पीठ घरातून मागवलं आहे. ते ही भाकरीचे पीठ इथं आलेलं आहे आपल्याला. चार ताटांना भाकरी पाहिजे होती, त्यामुळे भाकरीच्या पीठाने मागवून घेतलं आहे.
गावरानची दुसरी दोन ताटं आलेली आहेत. आता तुम्ही म्हणाल ह्या ताटात सोलकढी नाही, ह्या तोटा ताटात चिकन कमी आहे, तर ते अशासाठी की ह्यांना सोलकढी नको आहे आणि ह्यांचं असं मत आहे की मला मटण म्हणजे चिकन थोडंसंच द्या, जर का म्हणजे मला संपत नाही, मी ताटाचे तुमचे दोनशे रुपये देतो, पण मला चिकन थोडंच द्या, मला थोडंच लागतं आणि मला बस होतं तेवढं. चला ताटं बाहेर जाऊ द्यात.
पुढच्या ऑर्डर गावरान तीन ताटं ताटं भरायला चालू आहेत. म्हणजे रोट्या वगैरे झाल्यात, फक्त गावरान चिकन भरायचं होतं. हे बरोबर पावशेर पावशेर चिकन आहे, आपण माप करून ठेवलेलं आहे. एक डब्बू भरून पावशेरभर चिकन येतं एक एक डब्बूचं बरोबर.
दोन वाटी रस दे. काय आले आता ते?
गावरानच्या
होय, इथं आहेत बसल्यात.
ठीक आहे. पुढची तीन गावरान एक एक रोटी लावली काय लागेल तशी सांग.
हम्म.
हे हॉटकेसमध्ये आता जेवण अर्धा अर्ध राहिले आपल्याकडे शिल्लक, कंटिन्युअसली ऑर्डर येत आहेत. हे आता गावरानचा रस्सा इकडे आहे, ही गावरानचं चिकन जर हे स्टेअर करते.
हलवाय पाहिजे थोडं.
आणि इकडं आहे चिकन पण अर्धे हंडी राहिले, अर्धे हंडी संपले. आणि इकडे आहे हे चिकनचा पान तांबडा रस्सा आणि हा आहे पांढरा रस्सा.
हा पांढरा आहे बघ, हे होतं.
हा पण अर्धे हंडी आले, हे पण अर्धे हंडी आले. हे आपली पुढची ऑर्डर गावरान थाळी. ठीक आहे. तर मित्रांनो आपले एक सबस्क्रायबर आलेले आहेत आज आणि सर आले तर बरोबर साठ किलोमीटर फक्त हे गावरान खाण्यासाठी, आणि साठ किलोमीटर यांचा परतीचा प्रवास आहे. एकशे वीस किलोमीटर यांनी अंतर पार केलं आहे फक्त आपलं एक गावरान टेस्ट करण्यासाठी. आणि माझा पहिला प्रश्न सर असणं असा असणार आहे की एवढं अंतर पार केलं ते म्हणजे सार्थकी लागलं का, म्हणजे जेवण कसं वाटलं तुम्हाला?
जेव जेवण एक नंबर आहे.
आवडले?
आवडलं जेवण एक नंबर.
आता यांनी मला ही व्हिडिओ दाखवले, यांचा मोबाईल आहे ते त्यांनी, म्हणजे मी गावरान चालू केलं त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आपला यूट्यूबवरचा. हा व्हिडिओ हा बघून ते आले होते. आता पाच सहा दिवस झाले त्यांना माझा व्हिडिओ असा यूट्यूब रिकमेंडेशनमध्ये दिसला होता. तर सरांनी त्या दिवशी व्हिडिओ बघितल्यानंतर मला फोन केला होता तुम्ही याच्या अगोदर एकदा येणार म्हणून.
ओके.
त्यांचा त्या दिवशीचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आज आलेले आहेत. आज गुरुवार आहे, थोडी गर्दी कमी असल्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ करू शकतोय. <laughs> बाकी त्यांनी पण परमिशन दिले. आता तुम्ही थोडं सांगा कसं काय म्हणजे जेवणाबद्दल पण, आणि एवढ्या लांब यायचं म्हणजे काय आहे तुमचं मोटिव्ह?
काय मुद्दा म्हणजे जेवण चांगलं मिळालं पाहिजे. आमच्या इथं सगळं केमिकल इथून घालून जेवण केलेलं असते.
हां हां, ते महत्त्वाचा विषय. आता याच्यामध्ये त्यांचं माझं बोलणं झालेलं आहे. हे जेवणाबद्दल त्यांना विचारलं, ते बोलले. म्हणजे कसं वाटलं तुम्ही सांगा, म्हणजे जेवणामध्ये काय कसं आहे ते.
जेवण म्हणजे असं एकदम घरगुती खाल्ल्यावानी वाटतंय जेवण.
हां, कलर म्हणा, टेस्टिंग पावडर म्हणा, याचा काही तुम्हाला असं जाणवलं?
काय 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 नाही झालं.
मग त्यांनी मला स्वतःच पहिल्यांदा सांगितलं की ज्या दिवशी म्हणजे हे जेवणामध्ये त्यांनी बघितलं कलर, यांना स्पष्ट कळालं की कलर नाही, कारण ते हाताला लागतो, समजतं प्रत्येकाला. बाकी टेस्टिंग पावडर समजते, म्हणजे धाब्यावर जेवणाऱ्यांना प्रत्येकाला टेस्टिंग पावडर ही समजते कसं खाल्ल्यानंतर लगेच. तर ज्यांना जेवण आवडले तर त्यांना जेवू देऊयात आपण. आणि खरंच thank you so much, तुम्ही इतक्या लांबून आलात फक्त जेवण्यासाठी. आणि आलात नेक्स्ट टाईम तर नक्की या परत आणि थोडीशी आपल्या या थाळीची जाहिरात करा.
करतोय.
चालेल, thank you. Sir तुमचं नाव कसं म्हटलं सर?
संजय माळे.
संजय माळी, इचलकरंजीमध्ये राहतात आणि त्यांचं मूळ गाव हतणे ना, कर्नाटकमध्ये येतात.
नाही.
पण आता स्थायिक ते वीस पंचवीस वर्ष तुम्ही इचलकरंजीमध्ये आहेत, बरोबर. तर परत एकदा धन्यवाद, तुम्ही एवढ्या लांबून आलात फक्त जेवण्यासाठी. ही आता चार गावरान थाळीची ऑर्डर आहे. हे तर ताटा पण लावूयात. पुढची भाकरीची ताटं आपली गावरानची जी ऑर्डर होती ते आलेत आणि ताटं तयार झालेत. ही गावरानची पुढचे तीन ताटाची ऑर्डर आहे. ताटं फक्त मांडलेत कारण अजून गिऱ्हाईक आलेलं नाहीत. आपल्याकडे चार ताटं शिल्लक आहेत. हे तीन ताटं गेल्यानंतर एक ताट फक्त शिल्लक राहत आहे. तर मित्रांनो किचनची क्लोजिंग वगैरे झालेली आहे, बाहेरचं पण झालेलं आहे आणि आत्ता वाजलेले आहेत दहा अकरा पावणे बारा वाजलेत, अकरा चाळीस झालेले आहेत. आणि आता क्लोजिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही निघतोय घरी. बाकी आजचा व्हिडिओ पण इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटू होते एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.